कोल्हापुरातील राजारामपुरी पाचव्या गल्लीत विद्यालंकार क्लासेसच्या वतीनं उत्तम शैक्षणिक मार्गदर्शन करण्याबरोबर पालकांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. या अंतर्गत दहावीच्या विद्यार्थ्यांचं अभ्यासाचं नियोजन आणि दिनक्रमाबाबत माहिती देण्यासाठी पालक मेळावा घेण्यात आला. त्यामध्ये पालकांना विद्यार्थ्यांच्या वर्षभरातील अभ्यासाच्या नियोजनाबाबत मार्गदर्शन करण्यात आलं.
कोल्हापुरातील राजारामपुरी पाचवी गल्लीतील विद्यालंकार क्लासेसमध्ये पालक मेळावा पार पडला. दहावीच्या दोन हजार चोवीस पंचवीस मधील गुणवंत विद्यार्थिनींच्या माता पालक अश्विनी फाळके आणि अनिता कदम यांच्या उपस्थितीत मेळाव्याला सुरुवात झाली. क्लासचे संचालक प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी माता पालक यांची ओळख करून दिली, तर क्लासेसच्या वार्षिक कामकाजाचा आढावा नंदिनी सावंत यांनी घेतला. क्लासमध्ये गुणानुक्रमे तीन क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थिनींच्या पालकांनी मनोगत व्यक्त केलं. आपली दोन्ही पाल्य विद्यालंकार क्लासमध्ये आठवीपासून शिकत होती, तर दहावीमध्ये सर्व विषयांसह सुट्टीतील वर्गासाठी प्रवेश घेतला होता. क्लासेसच्या उत्तम नियोजन आणि मार्गदर्शनामुळे माझ्या पाल्यानं अठ्ठ्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुणांसह क्लासमध्ये पहिला तर शाळेमध्ये तिसरा क्रमांक प्राप्त केलाय. त्याचं श्रेय विद्यालंकार क्लासेसला जात असल्याचं अश्विनी फाळके यांनी सांगितलं. तर माझी मुलगी आणि माझा मुलगा पाचवीपासून या क्लासमध्ये शिकत असून सायन्स, इंग्रजी टेस्ट आणि भरपूर सराव परीक्षेमुळे मुलांना अभ्यासाची आवड निर्माण झाली आहे. त्यातून माझ्या पाल्याची नववी आणि दहावी गुणांमध्ये अकरा टक्केची वाढ होऊन शाळेत आणि क्लासमध्ये तिसरा क्रमांक मिळवल्याचं सांगितलं. नियमित सातत्यपूर्ण अभ्यास, भरपूर सराव परीक्षा आणि पाल्याच्या मानसिक तसंच शारीरिक आरोग्याची काळजी प्रत्येक पालकांनी घ्यावी असा सल्ला त्यांनी दिला. याप्रसंगी प्राध्यापक नितीन कुरणे, नम्रता रावळ, प्राध्यापक युवराज ढाणे, प्राध्यापक तुषार पाटील, प्राध्यापक सिमरन सय्यद, प्राध्यापिका मेघा बाचणकर, अंजली भगत, अरुणा मोरे, संपदा पेटकर पाटील यांच्यासह पाचवी ते दहावी सेमी मराठी आणि इंग्रजी माध्यमाचे पालक उपस्थित होते.